वृश्चिक राशी. नमस्कार मंडळी, मी ज्योतिष महागुरु डॉक्टर पंकज शास्त्री घेवारे गुरुजी आपल्या सर्वांचं trimbak rajyotish या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतो. आज आपण दोन हजार पंचवीस या इंग्रजी नववर्षातील पहिल्या महिन्याचं म्हणजेच जानेवारी महिन्याचं ग्रहांचं होणारं राशी परिवर्तन आणि या राशी परिवर्तनाचा वृश्चिक राशीच्या जातकांवरती होणारा परिणाम या विषयाची माहिती पाहणार आहोत. सगळ्या ज्योतिष प्रेक्षकांना आमच्या इंग्रजी नववर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. हे इंग्रजी नववर्ष आपल्याला आरोग्यदायी, यशदायी, कीर्तिदायी आणि लक्ष्मी प्राप्त करून देणारं जावो ही प्रभू त्र्यंबकेश्वराच्या चरणी प्रार्थना. मित्रांनो, या जानेवारी महिन्यामध्ये पाच वेळेला ग्रहांचं राशी परिवर्तन होत आहे. चार जानेवारी या दिवशी बुध ग्रह धनु राशीमध्ये विराजमान होतोय. चौदा जानेवारी या दिवशी सूर्यग्रह मकर राशीमध्ये विराजमान होतोय. एकवीस जानेवारी या दिवशी मंगळ ग्रह कर्क राशीतनं मिथुन राशीमध्ये वक्री होतोय. चोवीस जानेवारी या दिवशी बुध ग्रह मकर राशीमध्ये राशी परिवर्तन करून येतोय. सत्तावीस जानेवारी या दिवशी शुक्र ग्रह मीन राशीमध्ये राशी परिवर्तन करून येतोय. मग या राशी परिवर्तनाचा वृश्चिक राशीच्या जातकांवरती नेमका काय परिणाम होणार आहे हे पाहणार आहोत आपण या आजच्या व्हिडिओमध्ये. त्याचबरोबर एक महत्त्वाची सूचना, आपण जर आमच्या trimbak rajyotish karyalayaच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. आपल्या जीवनात काही समस्या असेल, अडचणी असेल, ज्या प्रश्नांचा मार्ग आपल्याला मिळत नाहीये, आमच्या स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती आपण संपर्क करून आपल्या जीवनात येणाऱ्या समस्या आमच्या ज्योतिष एक्सपर्टकडनं सोडवू शकतात आणि आनंद मिळवू शकतात. वृश्चिक राशी, स्वामी मंगळ ग्रह. बघा, मंगळ ग्रहानं या महिन्यामध्ये कमालच केली असं म्हणायला काही हरकत नाहीये. म्हणजे काय, ते कर्क राशीत पुढे निघून गेले आणि त्यांना त्यांचं काम आठवलं आणि परत वक्री झाले, म्हणजे पाठीमागं आलेत. एकवीस जानेवारीला मंगळ ग्रह वक्री होतोय मिथुन राशीमध्ये, म्हणजेच अष्टम स्थानामध्ये येतोय.
राहिलेलं काम म्हणजे अचानक धनप्राप्ती या वृश्चिक राशीच्या लोकांना या जानेवारी महिन्यात ठरलेली आहे, म्हणजे ठरलेली आहे. मग कुठल्याही प्रकारचा आर्थिक लाभ असेल, काही देवाणघेवाण असेल, जमिनीचे खरेदीचे काही विक्रीचे व्यवहार असतील जे पूर्वी झालेले होते, कोणी आपल्याला कमेंट्स केलेली होती की मला तुमचे पैसे द्यायचे आहेत किंवा काही कोणी मदत करणारं होतं, परंतु ते नाही होऊ शकलं त्याच्याकडनं. एकवीस जानेवारी नंतर हे कार्य अगदी सहज गतीने पूर्ण होईल असा अनुभव वृश्चिक राशीच्या लोकांना आल्याशिवाय राहणार नाहीये. द्वितीय स्थान, ज्याला धनस्थान म्हटलेलं आहे, आणि हे धनस्थान कुटुंबाचं वाणीचं स्थान आहे. या स्थानाचा स्वामी गुरुग्रह सप्तमामध्ये विराजमान आहे. बघा, द्वितीयेश सप्तमात असणं म्हणजे मोठ्या घरची सासूरवाडी, लग्न चांगल्या परिवारामध्ये जुळलं जाणं, जे लोक विचारानं, स्वभावानं, आर्थिकतेनं अगदी सुजलाम सुफलाम आहे, ज्यांचे विचार ऐकावे तेवढे थोडे वाटतात, अध्यात्माशी नाळ असलेले सद्गुणी सद्विचाराचे लोक आपल्या जीवनात येण्याचा योग आहे. या स्थानामध्ये आपल्याला कुटुंबाचं प्रेम खऱ्या अर्थानं या महिन्यात अनुभवायला मिळणार आहे. इथे रवी आणि बुध या दोघांचा बुधादित्य योग सुद्धा झालेला आहे. तृतीय स्थानाला पराक्रमाचं, शौर्याचं, शक्तीचं स्थान म्हटलेलं आहे. या स्थानाचा स्वामी शनी ग्रह चतुर्थामध्ये शश नावाच्या राजयोगामध्ये अगदी स्वकष्टानं जमीन, जुमला, वाहन, त्याचबरोबर शेती, जमीन घेणं, नवनवीन गोष्टींची खरेदी करणं, काय हवंय नकोय, सगळ्या इच्छांची परिपूर्तता याच महिन्यात देणार शनी महाराज. कोणाकडनं उसने घेऊन छे शक्यच नाही, स्वकष्टानं उभं करायचं. आणि चतुर्थेश चतुर्था ते म्हटल्यानंतर काय पाहिजे अजून? जे मनात आणावं, जे विचारात आणावं ते आपण सहज करून जातो. फक्त आपल्या आईला दुखवता कामा नये, तिचा मनातला आशीर्वाद जर तुम्हाला मिळाला तर मागे वळून बघण्याची गरज नाहीये. पंचमस्थान संतती, शिक्षण, प्रेम प्रणय, इष्टदेवतेची कृपा, स्वामी गुरुदेवता रास तिथे मीन आणि मालक सप्तमात पडले आहेत. प्रेम विवाहाचा योग, मनासारखा जोडीदार मिळणं, शिक्षणामध्ये परिपूर्तता येणं, संततीसाठी नियोजन करत होतो, संतान होत नव्हती, अनेक इलाज आम्ही केले, अडचणी दूर होण्याचा योग, संतान प्राप्तीचा योग आलेला आहे.
षष्ठ स्थानामध्ये मेष रास विराजमान आहे. स्वामी मंगळ ग्रह एकवीस तारखेपर्यंत भाग्यात आणि नंतर अष्टमात आहे विपरीत राजयोगामध्ये. षष्ठेशाला भाग्याची साथ मिळणं म्हणजे नोकरी, गव्हर्नमेंट जॉब, पूर्वी दिलेली परीक्षा किंवा द्यायचा असेल द्या, तुम्ही यशस्वी होणार आहात. कोणी म्हणताय तू होऊ शकत नाही, ते म्हणण्याचं काम आहे लोकांचं. आपण आपलं कर्म का थांबवायचं? अपयश यशाची पहिली पायरी आहे, हे विसरता कामा नये. आणि ज्या वेळेला अष्टमात मंगळ येईल त्यावेळेला आता राजयोग तयार करेल. आरोग्याची काळजी, वाहन जपून चालवा, ही गोष्ट महत्वाची. सप्तमामध्ये वृषभ रास विराजमान आहे. स्वामी शुक्र ग्रह चतुर्थ स्थानात आहे सत्तावीस तारखेपर्यंत, नंतर तो जाणार आहे पंचमामध्ये. विवाहानंतर भाग्योदय, विवाहानंतर आपल्या कर्तृत्वाला यशाला वाटचाल, विवाहानंतर खऱ्या अर्थानं आपण स्थिर होण्याचा योग, पार्टनरशिपच्या लाभामध्ये व्यवस्थित योग, पार्टनरशिपमध्ये असलेले वादिवाद दूर होण्याचा योग, असंख्य विषयात ना यांना मार्ग मिळत आहेत. अष्टमेशाचा स्वामी बुध हा द्वितीय स्थानामध्ये आहे. वाणीचा कारक आहे. एखाद्याला दुखावलं जाऊ शकतं, बोललं जाऊ शकतं, कमी बोला, वाणीला दोष लावून घेऊ नका. भाग्यात मंगळ आहे. अध्यात्माची सेवा, कितीही त्रास झाला, क्लिष्ट हटयोगाप्रमाणे सेवा करण्याचा योग आहे. अति पण करू नका, व्रत वैकल्प्य, त्रास जाणवेल, जेवढं होईल झेपेल तेवढंच करा म्हणजे झालं. दशमस्थानामध्ये सिंह रास आहे. स्वामी सूर्यग्रह चौदा जानेवारीच्या दिवशी मकर राशीमध्ये जातोय, परंतु तोपर्यंत तो धनस्थानात असणार आहे. कर्माला आर्थिकतेची जोड, आता काम केलं आणि लगेच पैसे माझ्या ताब्यात मला मिळाले, असा अनुभव याच देही याच डोळा या महिन्यामध्ये तुम्ही अनुभवाल. आपण म्हणतो ना कर्म केलं त्याचं फळ नाही, तुम्हाला लगेच मिळणार आहे. फक्त ते लक्ष एकाग्रतेने करा, हे तुम्हाला सांगतोय हा महिना. एकादश स्थानामध्ये कन्या रास आहे. स्वामी बुध ग्रह हा द्वितीयातनं तृतीयात जातोय, त्यामुळे झालेल्या लाभाचं आर्थिकतेत रूपांतर आहे. मग याचा फायदा आपल्याला परिवारासाठी कसा करून घेता येईल, आपल्याबरोबर आपल्या बहिणीला भावाला कसं सक्षम आपल्याला करता येईल, एखाद्याला सहकार्याची भूमिका कशी ठेवता येईल, परोपकाराचा विचार जर केला तर आपलं कल्याण झाल्याशिवाय राहत नाही, ही गोष्टही विसरता कामा नये.
तुळा राशी व्ययस्थानामध्ये आहे. द्वादश स्थानाचं सुख बघत असताना स्वामी शुक्र ग्रह चतुर्थामध्ये आहे. परदेशात राहून धनार्जन करून इकडे आपल्या स्वगावी घर, वास्तू बांधणे, शेत जमीन घेणे, सुखाच्या वस्तू घेणे, आई वडिलांना आपल्या परदेशामध्ये बोलवणे, आपण शिक्षण परिपूर्ण करून आपल्या मायदेशी परतणे, आर्थिकतेची बाजू जमेची निर्माण करणे, या सगळ्या गोष्टी याच महिन्यात आहे. वृश्चिक राशीच्या लोकांसाठी शुभ अंक सात आहे, शुभ रंग राखाडी आहे. कुठल्या दिवशी चांगले कामं करावी? सात तारीख, आठ तारीख, तेवीस तारीख आणि चोवीस तारीख आहे. अशुभ दिवस कुठले आहेत आपले? अकरा तारीख, बारा तारीख, अठरा तारीख आणि त्याचबरोबर एकोणावीस तारीख आहे. आपल्याला एक मंत्र देतो, त्या मंत्राचा जप करा, ओम आदित्याय नमः. लवकर भेटू पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना नमस्कार.